आता हिला वाईट वाटतंय. आज ज्यावेळेस जनावर मागत होतो त्यावेळेस दिली नाही ती. संबळ वाटती जनावर, अंगात लय खुमखुमी आहे ना, संबळ की. आणि दुसऱ्याच्या घरातून किती दिवस, किती दिवस आणून खाणार आहे? अरे स्वतःचं पोस्ट भरायला स्वतःच्या घरचंच मुबलक लागतं, तेव्हा ती पोट भरतं, एवढं लक्षात ठेव. तुला जनावर पण देऊ वाटना ती आणि कायच नाही. शेळ्या म्हणलं शेळ्या नाही, म्हशी म्हणलं म्हशी नाही. आ अरे ज्याचा अधिकार आहे, ज्या माणसाचा अधिकार आहे त्याला तू देत नाहीस. त्या भावाचा अधिकार आहे द्यायचा, ती दे म्हणतोय तर तू दादागिरी करतीस. आ लय चांगलं नसतं. म्हणून आम्ही तुला इथून पुढं काही आणून देणार नाही. पीठ नाही काय आम्हाला जगानं काय नावं ठेवायचं म्हणतील, उपाशी ठेवली, ही ठेवली, घरातली लक्ष्मी उपाशी ठेवली म्हणतील, काय करायचं ते करू दे. पण आता पुढं इथून पुढं तुला आयतं म्हणून काय नाही. आता इथून पुढं तुला जी जगायचं आहे ती तुझ्या तुझ्या कष्टाच्या जीवावर तुझी तुला जगायचं. आमच्या अजिबात ही करायचं नाही. तू बाजरी ज्या वेळेस काढायची होती त्यावेळेस तू धिंगाणा काढला केलास, मांदाळा धिंगाणा केला, बाजरी करू लागितलं नाही, किती आमचं बळ बघितलं. मग आम्ही तर आता तुला बाजरीन पिटन आयतं दळून आणले, त्याल मीठ चटणी का बरं देऊ? तू आमचं काहीच काम करू लागत नाही, मग तुला काय देऊ? तू आमची सगळी जनावर तू लुबाडून घेतलीस. अगं एकत्रातलं वाटून असं वाटून वाटून खायचं असते. आधी म्हणली वायलं द्या, आता वायलं द्यायला लागलो तर जनावर सगळी एकट्याला घेते. मग ही तुझा स्वार्थ किती, किती तू स्वार्थ करते? अरे स्वार्थ असाव की 10 जनावर आहेत त्यातलं होय असं हक्कान म्हण ना, भाऊजी मला एखादा जनावर आगाव द्या तुम्ही, असं म्हणायचं राहिलं. कशी नेते आहेस, टांगडच मूर्ती बघती जण त्याच्याकडे बघतीस, ही तुझी भाषा. मग आमचं तर मन का हलल? मस्त वाईट वाटतंय लोक तू मागाय गेलीस पिठासाठी, वाईट वाटतंय. पण आता आम्ही सुद्धा काळजावर दगड ठेवलाय. वाईट वाटतंय, वाईट वाटतंय, वाईट वाटतंय. 8-9 वर्ष असाच गाडा ढकलत आलोय आम्ही, तरी सुद्धा त्याची तुला जाणीव नाही, किव नाही. तू आज घरातली जाणते आहे सगळी, जाणत्यानं उलट ती पूनम चुकली तर तिला म्हणाय पाहिजे तुझं इथं चुकतंय. तू तिला सांभाळून घ्याय सोडू ऐवजी तू तिला आररावी करतीये, अंगावर पळतीये. चालत नाही, लय दिवस चालत नाही. गर्वाचं घर लय दिवस चालत नसतं, कळलं का? आज कळलं असेल तुला. 2-3 दिवस खाल्लं कुरकुरं बिरकुरं आणून स्टिंग पेली, बर्फ्या खाल्ल्या.
आता कशी पोटाला भूक लागली म्हणून गेली शेजाऱ्यात. मग तीच जर म्हणली असती, नवऱ्याला म्हणली असती, कशाला का करताय, द्या त्यांचं त्यांचं पेन देऊया, त्यांचं त्यांचं नेऊन मसरं बिसरं, आपण हिथं राहूया, ती त्यांना तिथं राहू द्या, अशी जर गोडी गुलाबीत म्हणली असती तर काय झालं असतं? त्या भावाला किती प्रश्न आहे, त्या भावाला किती डोक्यात प्रश्न पडला असेल, बायकोच्या बाजूने जाऊ का भावाच्या बाजूने जाऊ? हा, बायकोच्या बाजूने गेलं तर अशी मुठीत घेते, मुठीत. त्याला सुद्धा कळतंय. तो असं समजू नको त्याला काय कळत नाही, त्याला सुद्धा कळतंय. जर बायकोच्या बाजूने गेलं तर बायको अशी मुठीत घेणार आपल्याला, मुठीत घेणार बायको, अजिबात त्याचं काय चालू देणार नाही. त्याला कळतंय म्हणून ती आज माझी साथ सोडत नाही. पण वागणे, जोपर्यंत ही बहादर जिवंत आहे का तोपर्यंत त्याला एवढं सुद्धा काय कमी पडू देणार नाही. कळलं का? कधी आयुष्यात त्याला वाटलंच नाही पाहिजे की आपल्या भावानं आपल्याला काय कमी केलंय, कधी करणारच नाही. कारण भावाचा जीव आहे, भावाचा माझ्यावर जीव आहे, माझा भावावर जीव आहे. भले आमचे भांडणं होते ते, पण एकमेकांची साथ आम्ही कधी सोडली नाही आज तागायत. शाळेत असल्यापासून आम्ही भांडणं तणणं करायचो, पण असं कधी दुसऱ्याने आपल्यावर हात उचलला त्यावेळेस आम्ही एकजुटीने असतो, कायम लक्षात ठेवू. कळलं का? राख शाळ्या राख, म्हशी राख, एक बोकडं. आता तुझ्या अंगात नखरा एवढा कशासाठी असेल? बोकडं काय आलीत ना आता जवळजवळ 12-13 कर आहे ती. ती बोकडाचा पैसा हडप करायचा असते रे तुला. ती बोकडं आम्हाला शेरडं वाटून का देत नाही? तर 10-15 करडं आहे ती, पाटरं बोकडं, ती एकूण तुला सगळं तुला गळ्यातलं करायचं असेल ना. आम्ही केलं स्वतःच्या जीवावर. अरे ती माझ्या आईची इस्टेट आहे, कळलं का? माझी इस्टेट आहे, माझी, आमच्या भावाभावाची इस्टेट आहे. ज्या आईनं स्वतःला अन्न खाल्लं नाही पण आमचं चांगलं होण्यासाठी झटली ती बिचारी, आमच्यासाठी तिनं कमवून ठेवलं आणि ती वाटणी ती कमवलेलं तू हिसकावून घेतेस, त्याच्यावर तू दादागिरी करतीस. अगं एका आईची लेकरं दोन वाटण्या समान कर, तुला जर वाटत असेल तर. तू थोरली आहेस. कळत नाही, कितीही चांगलं सांगा तिला, अजिबात कळणार नाही. कारण त्याचा गुरु आहे, त्या गुरुचं सुद्धा नाव घ्यायला भेणार नाही. पण कशाला पै पाहुण्यात तमाशा, कशाला त्याचं नाव मधी, म्हणून शांत बसलोय. तुला गुरु आहे आणि ती गुरु तुला सहकार्य करतोय. तुझ्या मनाचं नाही तर ती बोल, तुझ्या मनाचा खेळ नाही हे, तू मनानं करत नाही, ही त्या गुरुची तुला शिकवण आहे.
गुरुचं तुला सहकार्य आहे, तू कर, आम्ही आहे तुझ्या पाठीशी, असं ते तुला शिकवतोय म्हणून तुझ्या तेवढी डेअरिंग वाढलंय. पर तुला मी आज शेवटचं सांगतोय, स्वतःच्या घरची भाकरी अर्धी असू दे, पर ती अर्धी भाकरी जर आनंदाने खाल्लं ना, माणसाचं पोट अर्ध रिकाम असलं तर त्याला भूक जाणवत नाही. पण दुसऱ्याचं घरचं किती जरी मागून खाल्लं, तू भले चार भाकरी मागून खाल्ल्या, तू भले स्टिंग पिली, भले तू बर्फ्या खाल्ल्या, भले तू 500 रुपयाचं खाल्लं, तर तुझं पोट हे रिकामच असणार, एवढं लक्षात ठेव. तुझ्या तुझ्या नवऱ्याला तू चांगलं सांभाळ. तू नवऱ्याला चांगलं सांभाळत नाही, तू स्वतःला सगळं एकट्याला खाय पाहिजे, एकट्याला खाम गट्टम गोळा पाहिजे म्हणते. नवरा म्हणजे घरचा गडी, चाकरीचा गडी आहे, त्याला तू वागणूक देत नाही चांगली, त्याला तू खायला प्यायला देत नाही, त्याच्या पोटाचा हाल करतेस तू. खरं ते आहे, खरं आहे, सत्य आहे, पण लय दिवस चालत नाही. पण त्याला मी कमीच पडू देत नाही. किती बिन भावानं माझ्या खाऊ दे, अजिबात कमी पडू देणार नाही. आणि आम्हाला बिन आता महिनाभर बघायचं आहे, तू किती दिवस किती दिवस जनावर सांभाळतीये हे बघायचंच आहे. झाला आता आमचं थोडं मुरुम राहिला, तेवढा टाकला, परशी टाकून घेतलं का आम्ही आता निवांत घरात राहणार. आम्ही बांधलेल्या घरात अजिबात यायच नाही. आम्ही आमच्या कमाईनं, आमच्या कष्टाच्या जीवावर आम्ही बांधले. तो अजिबात, तो 2 महिने खेळ केलाय ना, तो त्या घरात पाऊल सुद्धा टाकाय नाही. तुझी तू तकडं कुठं तुला जशी राहायचं आहे तसं राहा. तू आतापर्यंत 2 महिन्यात धिंगाणा घातलाय ना, आम्ही सक्सेस करत आणलंय, पण सक्सेस करणार त्या घरात राहायचा अधिकार फक्त आम्हा दोघा भावाभावाला आणि आमच्या लेकरा बाळांनाच आहे, एवढं लक्षात ठेवू. तो असं समजू नको घर झालं आता कसं तरी मीच राहणार त्या घरात. अजिबात तुला त्या घरात शिरू सुद्धा येणार नाही. आम्ही त्या घराची वास्तुक शांती धूमधडाक्यात करणार. भलं आमचं घर पत्र्याच असू दे, सोबत पत्र्याच असू दे, पण आम्ही त्याची वास्तू पूजा घालून ओके कार्यक्रम करणार. कारण तू त्या घरात आटली आहे, तू त्या घराला शाप दिलायस, आम्हाला सुद्धा माहीत आहे. मी काकाला आणून चांगली पूजा करणार, कारण तुझा आशीर्वाद आमच्यासाठी लय तळतळ आहे, पण तळतळात लागत नाही. माझ्या आईचा मला वरण आशीर्वाद आहे, एवढं लक्षात असू दे.